नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल संपादक. प्रेक्षक हो, आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारचे अनेक व्हिडिओ बनवले, पण आजचा हा व्हिडिओ थोडा Latur जिल्ह्यातील नागरिकांना अर्थात लातूरकरांना चिंतेत टाकणारा असा हा व्हिडिओ आहे. झालं असं की आम्ही Latur जिल्ह्यात विविध ठिकाणी फिरत असताना, विशेष करून राष्ट्रीय महामार्गावरून एखाद्या गावाला तालुक्याला जात असताना असे काही फलक त्या त्या प्रॉपर्टीच्या ठिकाणी लागलेले आहेत की ते वाचून अक्षरशः चिंता वाटावी अशी स्थिती आज निर्माण झालेली आहे. एका राष्ट्रीय महामार्गावरील Latur शहरापासून जवळच असलेल्या 12-13 किलोमीटर अंतरावर एका जमिनीच्या बाहेर कंपाऊंड वॉलवर स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की ही जमीन विकायची नाही, कोणीही फोन करू नये. अर्थात हे काही सुखासुखी त्या जमीन मालकाने सूचना लिहिलेली नाही, तर त्यावर कुठेतरी दबाव येत असावा अशी शक्यता दिसते आहे. कालच एका ठिकाणचा सर्वे आहे की भारत देशामध्ये निम्म्याहून अधिक लोक यांच्याकडे केवळ 3.5 लाख रुपयाच्या आत संपत्ती आहे. असे असताना या जिल्ह्यातील किंवा या देशातील राज्यातील नागरिक एखादा भूखंड खरेदी करतील, जमीन खरेदी करतील आणि तिथं घर बांधतील, आपली गरज पूर्ण करतील अशी स्थिती आज राहिली नाही. पण Latur जिल्ह्यामध्ये असं एक वातावरण झालेलं आहे की शहरातील असेल किंवा जिल्ह्यातील एखाद्या तालुक्याच्या ठिकाणचा असेल, राष्ट्रीय महामार्गावरचा असेल, जमीन, भूखंड किंवा एखादी इमारत घेणे आणि विक्री करणे याचे दर प्रचंड असे वाढलेले आहेत. कुठेही माळरानावर जर दगड धोंड्याची जरी जमीन असली ग्रामीण भागात देखील किमान 50 लाख रुपये ते 3-3 कोटी रुपयापर्यंतचे हे जमिनीचे भाव झालेले आहेत. या जिल्ह्यामध्ये एक ठराविक, सर्व काही असं म्हणता येणार नाही, ठराविक व्यापारी, ठराविक डॉक्टर्स, ठराविक अधिकारी, ठराविक राजकारणी, ठराविक क्लासेसवाले यांनी तर अक्षरशः या क्षेत्रामध्ये एक दहशत अशी निर्माण केलेली आहे की सर्वसामान्याच्या नशिबात एखादा छोटासा प्लॉट घेणे, बांधणी करणे, घर करणे किंवा छोटीशी जमीन घेणे आणि तिथं मशागत करणे हे शक्यच होत नाही. यांनी एवढे रेट असं वाढवून ठेवलेले आहेत की त्याचे म्हणजे बरोबरी या जिल्ह्यातील सामान्य नागरिक किंवा मध्यमवर्गीय करू शकत नाहीत. जिल्ह्यातील ठराविक लोकांकडे असा काय पैसा आलं आहे असं वाटतंय की त्यांच्या नजरेत एखादी प्रॉपर्टी, जमीन, एखादा कोपरा, कॉर्नर आला की ती कुठल्याही परिस्थितीमध्ये खरेदी केल्याशिवाय राहत नाहीत अशी स्थिती आहे. तुम्ही या शहराच्या भोवती बघा, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पहा, तर अनेक जण असं अभिमानानं सांगावं अशा पद्धतीनं सांगतात की ही जागा किंवा ही जमीन एखाद्या शिक्षण संस्थेने घेतलेली आहे, एखाद्या क्लासवाल्याने घेतलेली आहे, एखाद्या डॉक्टरचं फार्म हाऊस आहे किंवा एखाद्या राजकारण्याने एक 60, 70, 100 एकर जमीन घेतली आहे असं सांगितलं जातं. हे वातावरण या जिल्ह्यामध्ये भयावह असं आहे. आपण पाहतो पुण्यासारख्या ठिकाणी अनेकदा तेथील पुणेरी पाट्या असतात त्या केवळ एक करमणूक म्हणून वाचल्या जातात किंवा ऐकल्या जातात, त्याचं कौतुक केलं जातं. जसं पुण्यामध्ये एखादी पाटी असते की आमच्या येथे मुलाचं लग्न जमलेलं आहे, नागरिकांनी पाहुणे आणू नये. यातून आपण एक विनोदानं घेतो, पण Latur जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारी असलेल्या 15-16 एकराच्या जमीन मालकाने त्याच्या त्या जमिनीच्या कंपाऊंड वॉलवर असं लिहिलं आहे की ही जमीन विकण्यासाठी नाही, कोणीही फोन करू नये. याचा अर्थ त्यांच्यावर ही जमीन विकण्यासाठी कोणीतरी दबाव आणलेला आहे किंवा दबाव आणत आहेत असं दिसतं आहे. या जिल्ह्यामध्ये देखील कोणीतरी असे त्या त्या पातळीवर, गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आका निर्माण झाले आहेत. असे श्रीमंत, बलाढ्य किंवा अचानक पैसे आलेले लोक निर्माण झालेले आहेत आणि ते अशा पद्धतीनं त्यांना पसंत पडली जागा की ती घ्यायचीच अशा पद्धतीनं त्यांचं वर्तन चालू आहे किंवा अशा पद्धतीनं ते कोणाला तरी मध्यस्थ घालतात, संबंधितावर दबाव आणतात किंवा त्यांच्यावर वेगवेगळे काहीतरी प्रकरणं करून काही कर पण ती जमीन आम्हाला दे असं एक वातावरण ते निर्माण करतात आणि समोरचा माणूस मजबुरीने तो विकण्याचाही प्रयत्न करतो, विकतोही. तर या जिल्ह्यामध्ये असे कॉर्नर आहेत, मोक्याच्या जागा आहेत, जमिनी आहेत, बंगले आहेत, खुले प्लॉट आहेत, भूखंड आहेत. अक्षरशः आपण निबंधक कार्यालयामध्ये, रजिस्ट्री कार्यालयामध्ये जर पाहणी केली तर हे कोणीतरी छोटा मोठा आका अशा स्वरूपाचं आहे. पण आपल्या या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी हा प्लॉट आम्हाला विकायचा नाही, कोणी संपर्क करू नये अशा पद्धतीच्या सूचना आहेत. अनेक ठिकाणी तर ही प्रॉपर्टी आम्हीच काय, आमचे मुलं देखील विकणार नाहीत अशा पद्धतीचे सूचना किंवा अशा पद्धतीचे फलक लावलेले दिसून येत आहेत.
लातूरकरांनो, काही म्हणा पण आपल्या प्रॉपर्टी सांभाळा आणि अशा आकापासून सावध राहा. बेसावधपणे कोणालाही आपल्या प्रॉपर्ट्या विकू नका असं आम्ही आमच्या या चॅनेलच्या वतीनं आवाहन करतो आहोत. नमस्कार.
Audio Jungle.